शेवगाव शहरातील नेहरू नगर भागात सुरू असलेल्या वेश्याव्यवसायावर डीवायएसपी संतोष खाडे यांच्या विशेष पथकाने जबरदस्त धडक कारवाई केली. पोलीस अधीक्षकांच्या निर्देशानुसार ही मोहीम राबविण्यात आली आहे. सदर कारवाईत सतरा महिलांना आणि दोन ग्राहक आरोपींना अटक करण्यात आली असून या व्यवसायाची सूत्रधार शबाना शेख ही महिला सध्या फरार आहे. तिचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक सक्रिय झाले आहे. पिटा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास शेवगाव पोलीस स्टेशनचे धरमसिंह सुंदरडे हे करीत आहेत. या कारवाईमुळे शेवगाव शहरात व तालुक्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्यांमध्येच भीतीचं वातावरण निर्माण झालं असून स्थानिक नागरिकांतून डीवायएसपी संतोष खाडे यांचं जोरदार कौतुक होत आहे. मात्र दोन दिवसांपूर्वीच नगर जिल्ह्यात हजर झालेले डीवायएसपी खाडे यांनी पोलीस अधीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून अवैध व्यवसायांविरोधात कठोर पाऊल उचलण्याचा निर्धार केला आहे. जिथे कुठे असे बेकायदेशीर धंदे सुरू असतील तिथे नागरिकांना संतोष खाडे आणि त्यांच्या पथकाशी संपर्क साधण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजूभाऊ मगर.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या नेहरू नगर या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या विशेष पथकाने कारवाई केली असता तेथे आपल्याला वेश्या व्यवसाय चालतो अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती समजली असता आम्ही तेथे महिला स्टाफसह आणि पंचासह उपस्थित राहून डमी ग्राहकाद्वारे माहितीची खातरजमा केली असता आमची खात्री झाली की या ठिकाणी बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालतो. त्यावेळी आमच्या पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये सतरा पीडित महिला तर दोन ग्राहक आरोपी तसेच एक मूळ मालक पुरुष आरोपी तसेच एक महिला जी हा वेश्या व्यवसाय चालवते आणि भाडेतरू महिलांना आणून हा वेश्या व्यवसाय त्यांच्याकडून करून घेते जबरदस्तीने, अशी एक महिला शबाना शेख नावाची ती आपल्याला मिळून आलेली नाही, ती फरार आहे. तर अशा प्रकारे सतरा पीडित महिला तसेच तीन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढे पिटा कायद्याअंतर्गत कारवाई करणे चालू आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशनाने चालू आहे आणि सरांनी नेमलेलं विशेष पथक ही कारवाई करत आहे. यापुढेही जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसायावर अशीच कारवाई केली जाईल.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.